किंवा कुठलाही साचा न वापरता एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आणि झटपट ह्या तांदळाच्या पापड्या बनतात आणि यामध्ये जास्त भांडीसुद्धा खराब होत नाही. आणि जवळजवळ 1 किलोच्या ह्या तांदळाच्या पापड्या तुम्ही फक्त अर्धा ते पाऊण तासामध्ये बनवू शकता. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. मी इथे 2 वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे आणि जितकं तांदळाचं पीठ आहे तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर 2 वाट्या पीठ आहे तर 2 वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला हे 2 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडंसं जिरं घालू शकता, ठेचलेली हिरवी मिरची आणि लसूण घालून घेऊ शकता. मी फक्त इथे तीळ घातलेला आहे, चवीनुसार घातलं आहे मीठ आणि एक तुरटीचा खडा यामध्ये आपल्याला घालायचा आहे. त्यामुळे आपले जे पापड आहेत ना ते तळल्यानंतर लालसर किंवा पिवळसर होत नाही, छान पांढरे शुभ्र होतात. तर छोटा तुरटीचा खडा यामध्ये मी घातलेला आहे आणि फक्त पांढरे तीळ घातलेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये जिरं, तुमच्या आवडीचे पदार्थ घालून घेऊ शकता. आता यामध्ये मी 1 वाटी तांदळाचं पीठ घातलंय, अजून 1 वाटी तांदळाचं पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि त्याची उकड काढायची. आपण जसं मोदकाची उकड वगैरे काढतो ना, अगदी सेम तशीच आपल्याला उकड काढायची आहे. व्यवस्थित असं पीठ मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनटं फक्त वाफेवरती आपल्याला हे पीठ चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर हे पीठ आता आपण झाकण ठेवून 2 मिनटं फक्त वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. आता इथे 2 मिनटं झालेली आहे, तांदळाचं पीठसुद्धा चांगलं शिजलेलं आहे, हाताला आपल्या चिकटत नाही. आता हे पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे एका पिशवीमध्ये, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे तांदळाचं पीठ आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे, ही उकड पूर्ण. आणि हे पीठ आपल्याला पिशवीत ठेवूनच मळायचं आहे, म्हणजे त्यातल्या ज्या गुठळ्या आहेत ना त्या मोडल्या जातात आणि व्यवस्थित पीठ मळलं जातं. तर पीठ आहे गरम, त्यामुळे या पिशवीला एक कपडा घेणार आहे नॅपकिन आणि तो त्याच्यावरती ठेवून या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. परात घ्यायची आणि त्याच्यावरती हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. फक्त 5 ते 10 मिनिटंच लागतात याला मळण्यासाठी आणि पीठ अगदी व्यवस्थित मळलं जातं, हातही भाजला जात नाही. तर पीठ आपलं इथे व्यवस्थित मळून झालं आहे. पीठ असंच पिशवीत ठेवायचं आहे, पिशवीतनं बाहेर अजिबात काढायचं नाही. तुम्ही जसं जसं तांदळाचे पापड बनवताल तसं तसं तुम्हाला गोळा यातनं घ्यायचा आहे करून आणि मग तुम्हाला तांदळाच्या पापड्या बनवायच्या आहेत. आता इथे लाटणं, पोलपट किंवा कुठलाच साचा आपण वापरणार नाही आहे. तर थोडंसं फक्त मी तेलाचा हात लावला आहे. एक ताट घेतला आहे आणि एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याचबरोबर एक पिशवी अशी कट करून घेतली आहे प्लास्टिकची. आता तो गोळा जो तयार केलेला आहे पिठाचा आपण तो त्यामध्ये ठेवायचा आहे आणि प्लेटच्या मदतीने वरतून दाब द्यायचा आहे आणि बोटाने फक्त तुम्हाला पीठ हलकंसं सगळ्या बाजूने सरकून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला किती मोठी तांदळाची पापडी बनवायची त्यानुसार ही पापडी बनवून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता उकड अगदी चांगली निघाली आहे, त्यामुळं पीठही व्यवस्थित हाताने अगदी सहज सरकलं जातं आहे आणि छान गोल अशा पापड्या ह्या तयार होतात. तर आणि अगदी झटपट तयार होतात, अर्धा ते पाऊण तासामध्ये जवळजवळ 1 किलोच्या पापड्या. तुमचा जर उरक भरपूर असेल तर अगदी त्याच्यापेक्षाही जास्त पापड्या तयार होतील. तर दुसराही गोळा याचप्रमाणे आपल्याला पिशवीवरती ठेवून घ्यायचा आहे आणि या प्लेटच्या मदतीने दाब द्यायचा आहे. तर इथे पोलपट लाटणं किंवा साच्याची तुम्हाला अजिबात गरज नाही आहे.
याच पद्धतीने सगळ्या पापड्या मी ते करून घेणार आहे. बोटाच्या मदतीने तुम्हाला असं सरकून घ्यायचं आणि अगदी सहज सरकलं जातं, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि झटपट हे पापड तयार होतात. आणि हे तयार केलेले तांदळाचे पापड तुम्ही घरामध्ये फॅनच्या हवेखाली सुद्धा सुकून घेऊ शकता. 2 ते 3 दिवसामध्ये मस्त सुकतात हे पापड. आणि जर कडकडीत ऊन जर असेल तर 2 दिवसामध्ये ह्या तांदळाच्या पापड्या अगदी व्यवस्थित वाळतात. तर आपले इथे सगळे पापड तयार झालेले तांदळाचे, थोडे छोटे मोठे असे तांदळाचे पापड इथे तयार झालेले आहेत. आणि आता हे आपल्याला 2 दिवस चांगलं कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर घरात सावलीमध्येही फॅनच्या हवेखाली हे तांदळाचे पापड मस्त सुकतात. मी आता हे घरातच ठेवलेले आहेत, जरासे सुकल्यानंतर त्याला मी उन्हात ठेवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती पातळ आणि ट्रान्सपरंट असे मस्त तांदळाचे पापड इथे तयार झालेले आहेत. आता आपले हे ते तांदळाचे पापड 2 दिवसानंतर चांगले मस्त कडकडीत वाळलेले आहेत आणि अगदी मस्त तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि छान असे ट्रान्सपरंट पापड इथे तयार झालेले आहेत. आता आपण हे पापड तळून घेणार आहोत. तळण्यापूर्वी तेल चांगलं कडकडीत तापवायचे, त्यामुळे पापड मस्त फुलतात. आणि पिठाची उकड घेण्यापूर्वी आपण यात थोडासा तुरटीचा खडा टाकला होता, त्यामुळे ते लालसर सुद्धा होत नाही किंवा पिवळ्या सुद्धा पडत नाही, तर पांढरे शुभ्रच मस्त होतात. तरी ते तेल आपलं तापलेलं आहे चांगलं. आता यामध्ये एक तांदळाची पापडी टाकून आपण तळून पाहूया. आता तेल इथे छान तापलेलं आहे, त्यामुळे पापडी ही छान लगेचच फुललेली आहे. आणि तुमच्याही लक्षात आलंच असेल की तांदळाची पापडी भरपूर फुललेली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र अशी झालेली आहे. मस्त तांदळाची पापडी आपली इथे फुललेली आहे. तर बाकीच्याही तांदळाच्या पापड्या याच पद्धतीने तुम्हाला फुलवून मी दाखवणार आहे, तळून दाखवणार आहे. आणि सगळेही अगदी छान तळले गेलेले आहेत. मस्त इथे तांदळाच्या पापड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. वर्षभर साठवणीच्या ह्या तांदळाच्या पापड्या तुम्ही याच पद्धतीने बनवू शकता. झटपट बनतात आणि अजिबात वेळ लागत नाही. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.